वाड्याच्या पलीकडून तशी आलती आणि तिथं आल्यानंतर वारं चालू झालं. मग वाऱ्याच्या ह्याच्यावर थोडीशी अलीकड इकडं आली परत वाऱ्याने आणि इथं आल्यावर ती पलटली. हा, इकडं वारं तिकडून होतं, उत्तरेकडून वारं असं होतं, त्यामुळं त्या ह्याच्यावर वाऱ्यावर हे आता बोटीत ना तिथं येऊन बुडली.
आता तो रात्रीचं जे आपला ते पी एस I आले डोंगरे साहेब, ते हे- इथं कुठं सापडले आपलं?
हे
त्या तिथं आले बघा ते तिथून पोहत त्या गाळामध्ये.
हा, ते पक्षी बसले तिथं.
बसलेत ना त्या ठिकाणी आले.
तिथं.
तिथं हे बोटी जे छोटे छोटे हे बोटी आहेत ना, ते पलटी झालेले होत्या. ते लोक आले ना, ते लोक त्या बोटी नीट करायला आल्यानंतर त्यांनी हा आवाज दिल्यावर ते त्यांना बाहेर काढलं.
हा, ते लोक बाहेर काढलं. हा हा.
म्हणजे
नदी पात्रामध्ये फार मोठी दुर्घटना घडलेली आहे. याच्या अगोदर देखील अशा दुर्घटना घडलेल्या आहेत, वारंवार अशा घटना घडत आहेत. नेमकी काळजी घेतली जात नाही का? ज्यावेळी ही बोट प्रवास करत होती त्यावेळी जर नियमावली पाळली अस पाळली असती, कुठंतरी अ, जो आपण अ, नियम वापरतो ते जर झालं असतं तर हे लोक कुठंतरी वाचले असते.
त्याची इन्क्वायरी आम्ही मागितलेली. आता लोकांना शोधणं ही आमच्या सगळ्यात प्राधान्याची गोष्ट आहे. काल रात्री आप्पासाहेब जगदाळे पहिले इथे पोचले आणि त्यानंतर आप्पासाहेब आणि सगळी जी यंत्रणा आहे त्यांच्याशी आम्ही सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होतो. यंत्रणेने आणि मी एन डी आर एफचेही आणि प्रशासनाचेही आभार मानते की लगेच इन ॲक्शनमध्ये येऊन त्यांनी पटापटा इथे सगळी यंत्रणा लावली. पण काल रात्री इतका चिखल आणि अंधार होता की काही दिसतही नव्हतं. आणि मग सकाळी सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम, त्यांचे लोक आता आत, त्यांच्या दोन बोटी गेलेल्या आहेत, दहा लोक गेलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये आता. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की एक आजच्या एक दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत आपल्याला क्लॅरिटी मिळेल.
तुम्ही स्पॉट व्हिजिट केलेली, यंत्रणेबरोबर चर्चाही तुमची झालेली आहे. काय अडचणी येत आहेत यंत्रणेला हे काम करताना?
मला असं वाटतं कालचा अंधार जो रात्री पडला आणि त्यानंतरचा चिखल आणि ही एक घटना, प्लस या भागामध्ये काल केळ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. त्याचाही एक आढावा तातडीने आपल्याला घ्यावा लागेल. आधीच कांद्याला भाव नाही आहे शेतीत मालाचा, त्याच्यातून आता एवढं मोठं नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे आमची सरकारला मागणी असेल की तातडीने पंचनामे करावे आणि अडचणीत आलेला हा शेतकरीही आणि काल जे काही नुकसान इंदापूरच्या संपूर्ण भागात झालं त्याची आजच्या आजच पाहणी करून त्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि जी कुटुंब त्यांच्या घरात ही दुर्दैवी घटना झाली त्यांना आधार देण्याची गरज आहे.
काय झालं आहे की बाकीचं पण हा इश्यू आहे, त्यामुळे काम बरेच पडलं आहे, त्यामुळे सगळा डिस्टर्ब आहे.
तिथे थोडंसं ऑइल सापडलं आपल्याला, तर त्यांनी तिथे दगड वगैरे टाकून ठेवले, चप्पल वर आहे.
So hopefully
पण आता ते गाळामुळे ते सगळं
is right, visibilities नाही ना, त्याच्यामुळे तितकी
हा.
अरे बुवा माझं थोडे
उसके और बोट के बीच
वहाँ इंसिडेंट हुआ है, तो उस टाइम तूफान टाइप की सिचुएशन थी, तो हो सकता है कि पानी के मूवमेंट के साथ शिफ्ट हुई हो बॉडी, तो उसी एरिया में मेनली।
कहीं
और वहाँ बोट कैप्साइज हुई है, तो उसका बता रहे हैं कि पानी के ऊपर ऑयल वगैरह का भी कुछ ट्रेसेस हैं, तो उम्मीद है कि उसी एरिया में मेनली हमारा रहेगा।
ये
ती दिसते वरती एकच आहे.
शुरू
शुरू से हो राहुल पासवान.
जी.
राहुल और मैं बहुत साल साथ, तीन टर्म साथ रहे दोनों ने. बताइए.
अभी रेस्क्यू टीम तैयार हो गई, अंदर जा रही है हमारी
हाँ, कितने लोग आए हैं?
सहा जण.
ट्वेंटी है जी.
ट्वेंटी. चाललं का तुम्ही काही आता?
अभी रेस्क्यू ऑपरेशन शुरू हो गया, अभी देखते हैं क्या डेवलपमेंट है।
अभी तो एक गई है, एक शुरू हो रहा है अभी.
जी.
इतना भी पानी नहीं है जितना.
पानी नहीं है, लेकिन अनइवन डेप्थ है ना, कहीं ज़्यादा होगा कहीं कम होगा.
हाँ, अनइवन सही है.
ऊपर से पानी में मिट्टी और वो सब मिक्स होने से विजिबिलिटी बिल्कुल जीरो है.
तो हाँ, विजिबिलिटी Zero, right.
जी.
ॲक्टिव्हिटी सुरू झाली आहे. हो, मला म्हणाले सहा वाजता पोहोचतो. हो, आपल्या आप्पासाहेब लकीली पहिलेच आप्पासाहेबच पोहोचले ना. हो. काय झालं मुवमेंट का नाही?
मुवमेंट चालू झाली, एनडीआरएफ ची टीम आली, ती चालू केली आणि बाकीच्या लॉन्च आहेत खाजगीतल्या.
हा, काल ह्याला कलेक्टरशी मी कालच रात्री बोलले.
त्यामुळे मग मला ड्रायव्हर पुढे आहे. तुम्ही वरती थांबा आणि बोलेरोमध्ये पाठवून द्या बाकी.
काहीतरी सापडेल असं.